नमस्कार, आज आपण 42 छातीच्या मापाचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. एका ताईंची कमेंट होती, त्यांची कप साईज मोठी आहे आणि त्यांना मोठ्या मापाचं जर कटिंग करायचं आहे तर ब्लाऊज वरती तरंगल्यासारखं होतो, तो होऊ नये याकरता आपण हे 42 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न इथे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढायचे आहेत. पॅटर्न बनवताना सुरुवातीला खाली 1 इंच अंतर आधी सोडणार आहोत. कप साईज जर जास्त प्रमाणात मोठी असेल तर हे अंतर 1.5 इंच सोडा, मीडियम असेल तर हे अंतर 1 इंच सोडा. हे सोडलेलं अंतर सोडून आपल्याला बाकीचं पॅटर्न इथे बनवायचं आहे. हे खालच्या बाजूला 1 इंच अंतर सोडलं आणि इकडच्या बाजूला 1.5 इंच अंतर सोडायचं आहे. सोडलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची ब्लाऊजची उंची. आता मोठं जेवढं माप आहे त्या ताईंची उंची जास्त असेल तर ब्लाऊजची उंची 13 इंचापेक्षा जास्त घ्या, 14, 15, 16 इंचापर्यंत उंची घेतली तरी देखील चालणार आहे. आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता हे सगळं आपल्याला 42 छातीच्या मापाने शोल्डर मुंड्याची सगळी मापं घ्यायची आहे. आता आपण इथे शोल्डर घेणार आहोत 6 इंच, हे अंतर जोडून घेऊया आणि मुंडा घ्यायचा आहे 6.25 इंच. हे 6.25 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर जोडून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे 42 छातीच्या मापाचं आहे त्यामुळे इथे छातीचा चौथा भाग येणार आहे 10.5 इंच. हे 10.5 इंचावर मार्किंग केलं आणि पुढे इथे शिलाई मार्जिन 2 इंच ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. खाली हे अंतर सरळ जोडून घ्यायचंय. कमर घेराचं अंतर ह्या मापामध्ये टाकायचं नाहीये. कमर घेर कमी असो किंवा जास्त असो, कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये. मग मुंढ्यांचे आकार द्यायचे. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देणार. या इथे पॉइंटला मार्किंग केलं आणि हा इथे गोलाकार दिला. आणि पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये पॉइंट करून आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आता आपल्याला इथे घ्यायचं आहे गळाखोलीचं अंतर. गळाखोली घ्यायची आहे 2.75 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 6.5 इंच. याचा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया.
शक्यतो कपड्यावर डायरेक्ट कटिंग करू नका, पेपरवर कटिंग करा आणि मग कपड्यावर कटिंग करा. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर हे जे खाली इकडे अंतर वाढवलेलं आहे गळ्यापासून तिरकस इकडे जोडून घ्यायचं. या पॉइंटपासून आपल्याला छातीचा 10वा भाग हे माप टाकायचे. 42चा 10वा भाग येतो 4.25 इंच. मग हे 4.25 इंच आणि टेपवरच्या 2 रेषा हे मार्किंग इथे केलं. उभा टक्स आपण 4.5 इंचाचा घेणार आहोत. हे 4.5 इंचाचं मार्किंग केलं. हा टक्स आपल्याला काढून टाकायचा असतो. टक्सच्या दोन्हीही बाजूला मी इथे 1.5-1.5 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घ्या. हाताने काही आकार देण्याची गरज नाहीये, शिवून बरोबर तो गोलाकार व्यवस्थित तयार होतो. आणि हा टक्स जो आहे दोन्ही बाजूला इकडे तिरकस आणि फिटिंगच्या बाजूकडे तिरकस जोडायचा, म्हणजे मागचा भाग पुढचा भाग फिटिंग करताना कमी जास्त होत नाही. आता आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा. आकार देताना मुंढ्यातून आपल्याला हा राऊंड शेप द्यायचा आहे. हा अशा पद्धतीने आकार दिला. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मागच्या भागातून कसं कटिंग कट करायचं ते बघूया. कपड्यावर वाढवायचं कुठे ते पण बघूया. कपड्यावर हे पॅटर्न वाढवणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही वाढवलं नाही तर फिटिंग करताना तुम्हाला कपडा कमी शिल्लक राहील किंवा अंतर कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे हे अंतर कपड्यावर वाढवणं खूप गरजेचं आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे घडीचा पेपर होता, दोन भाग आपण हे मोकळे करून घेतले. आता पुढच्या भागामध्ये जो आपण खाली 1 इंच आणि साईडला 1.5 इंच वाढवलेला आहे तो मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. त्याची आपल्याला काही गरज नाहीये. जे वाढवलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाहीये. मग हे 1 इंचाचं इकडे मार्किंग करून घेते आणि इकडच्या बाजूला 1.5 इंचाचं मार्किंग पट्टीने आखून कट करून घ्यायचं. हे कापायला विसरायचं नाहीये. कापायचं राहून गेलं तर तुमचं पॅटर्न बिघडू शकतं. पेपर पॅटर्न परफेक्ट तर ब्लाऊज परफेक्ट. ही पेपर कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. कितीही मोठं माप असू द्या, सेम कटिंग करा, तुमचं ब्लाऊज तरंगणार नाही, उचकणार नाही, काहीही तुमच्या ब्लाऊजला अडचण येणार नाही. कॅनव्हासचे गळे बनवायचे असेल तर पेपरवर गळ्याचं कटिंग करू नका, कपड्यावर कटिंग करा कॅनव्हासचा गळा जोडल्यानंतर. त्यानंतर आता इथे आपल्याला गळा खोलीचं अंतर घेऊया. 2.75 इंच गळा खोली घेतली होती. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे 10 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 10.5 इंच. आता खालच्या बाजूला थोडं जास्त अंतर घेऊ शकता, तुम्हाला जेवढा पसरट गळा हवा आहे तेवढा, पण वरती गळा खोलीचं अंतर तेच ठेवायचं आपल्याला. आणि हा इथे गळ्याला आकार दिला. खालचा टक शिवत असताना शोल्डरचा मध्ये केला तरी चालेल किंवा आडवा टक्स 4.5 इंचाचा आणि उभा टक्स आपल्या गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी, उभा टक्स 4 इंचाचा घेतला. आणि ह्या टक्सचं शिवण आपल्याला पूर्ण 1 इंच करायचं, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया.
हे झालं आपलं मागच्या भागाचं पेपर पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि वाढवायचं कुठे ते देखील समजावून सांगते. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा, गळ्याचा आकार कापून घेऊया. हे साईडचं कटिंग करून घ्यायचं. तर खालचा टक्स आपल्याला कट करायचा आहे. ह्या टक्सच्या शिवल्यानंतर इथे बरोबर आपला छातीच्या ठिकाणी खोलगट पफ सुंदर असा तयार होतो. आता नवीन शिकणाऱ्या ताईंना खालची बाजू कोणती वरची बाजू कोणती जेव्हा हा भाग तयार होतो तेव्हा लक्षात येत नाही, त्यामुळे तुम्ही खडूने पेनने मार्किंग करून ठेवा कोणती बाजू कुठे जोडायची आहे असं. आता ज्यावेळेस हे पॅटर्न तुम्ही कपड्यावर कटिंग करणार, उभ्यात किंवा आडव्यातच पॅटर्न ठेवायचा आहे आणि इकडची बाजू आणि इकडची बाजू हे दोनही आकार आपल्याला शिवण्यासाठी जेवढा कपडा लागणार आहे अर्धा इंच ते पाव इंच अर्धा इंच दोन्ही भाग आपल्याला कपड्यावर वाढवून घ्यायचे, म्हणजे शिवल्यानंतर हे असे जोडले जाणार. जर तुम्ही वाढवलंच नाही आणि हे अजून जोडलं तर मुंढ्यामध्ये ब्लाऊज काचल्यासारखा होईल, फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहील. त्यामुळे तुम्हाला जेवढा गरजेचा कपडा आहे शिवण्यासाठी तेवढे हे दोन्ही भाग आपल्याला वाढवणं फार गरजेचं आहे. आणि ह्या ब्लाऊजला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार तुमच्या ब्लाऊजला बाही लावा आणि अशा प्रकारचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.